कसं काय मंडळी, बरं आहे ना? फिरता ना व फिरलंच पाहिजे. तर आपण आता चाललेलो आहे माळशेज घाटमध्ये. तर चला आता तुम्हाला मोर दाखवतो माळशेज घाटचा नजारा. तर आता आपण थांबलेलो आहे गॅस टाकायला. गॅस टाकू, मोर निघू. चला.
नाही, चिन्ह लय झाले.
हा.
दिसला नसता.
होय लागा, झालं असतं तसं रे बाबा.
ते आता आलोय ते टायमिंग लय ओके.
पहिला हो, इथंच आहे हा, इथंच आहे, इथंच आहे पहिलाच पॉइंट
काय दिसत नाही.
आणि मध्ये काय गाडी थांबवायला अलाउड नाही.
वळणाराच हाय. पार्किंगला आहे त्या गाड्या, गाड्या लावाय जागा आहे पार्किंगला.
काय मित्रांनो, तर एन्जॉय केला आपण आता काळू वॉटरफॉल पशी. तरी बघा कसा नजारा आहे, वरनं धबधबा बिबधबा पडतोय. तर आम्ही आता मस्त मध्ये लय जबरदस्त फुल एन्जॉय एन्जॉय लय केला.
आबा कुठं चाललाय?
एक नंबर.
एक एक नंबर. कस काय मंडळी, बरं आहे ना? फिरता ना व फिरलंच पाहिजे. तर आपण आता चाललेलो आहे माळशेज घाट मध्ये. तर चला आता तुम्हाला मोर दाखवतो माळशेज घाटचा नजारा. तर आता आपण थांबलेलो आहे गॅस टाकायला. गॅस टाकू, मोर निघू. चला.
कॅब द्या.
बघूया आता. हम्म.
अरे हे नाही.
शुभ सकाळ मंडळी. तर आपण आता ओझरमध्ये आहे. तर आपण आता ओझरमधल्या गणपतीचं दर्शन वगैरे घेऊन आपण जाणार आहे आता माळशेज घाटमध्ये. तर चला तुम्हाला मोहरचा नजारा दाखवतो कसा आहे माळशेज घाटमधला. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांग.
चला भावांनो, आपलं झालं आता ओझरमधलं समजा. तर आपण आता निघालेलो आहे माळशेज घाटला आणि तसंच आम्ही आता मोहरं जाणार आहे काळ वॉटरफॉल. तर चला आपण इथनं निघतोय.
इरल्या शाळा पडल्या एक दिवसाची. शाळेचा विषय नाही, घरातलं काम करावं लागतंय.
जाऊ दे, वहिनी सोडलं की तिकडं आता.
संध्याकाळी येणार आहे, नाश्ता उद्या नाही होय.
अरे काय नजारा दिसतोय का रस्ता बिस्ता बघायला का भावांनो.
तर भावांनो, आम्ही आता ओझरला नाश्ता केला, अशी मनपुरी होती, वाईच भाजी पुरी खाल्ली आणि आता आम्ही निघालोय काळू वॉटरफॉलला.
मनपुरी.
पोरांचं म्हणणं आहे की मध्येच आपलं शिवनेरी ते आबाचा पाहुणा आहे, वाईच थोडं थोडं पोहे खाऊन आम्ही पुढच्या प्रवासात. आणि माझ्या मित्रांनो,
अहो दिसताय का नाही तुम्ही इथं बघा ना थोडं कॅमेऱ्यात.
आता आम्ही निघालोय काळू वॉटरफॉलला. रात्री बराच उशीर झाला, गाडी चालवली, पाय दुखायला लागला म्हणून आम्ही ओझरला थांबलो. सकाळी उठून मस्तपैकी आंघोळ्या बिंगोळ्या केल्या, आता नाश्ता केला.
काय बोलताय?
कसं वाटलं तुम्हाला ट्रिपला येऊन?
एक नंबर.
मोर्चा बारीने येणार का नाही आमच्या संग?
हो येणार.
तर आज राहणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा Yogesh Makhare युट्यूब चॅनल. चला बाय बाय.
भावांनो, तर आता आपण आलेलो आहे माळशेज घाटच्या पायथ्याला. तर हे बघा नजारा कसा आहे, खतरनाक. यायलाच लागतंय कुठं माळशेज घाटला.
कसं आहे वातावरण?
बसले
अहो लय फोटोला जागा, लय जागा. अहो फोटो काढून काढून आपलं मोबाईल फुल होत्याल एवढं वातावरण जबर आहे मित्रांनो. ही बघा असं दाखवावं लागतं नजारा भावांनो. कसं काय वातावरण खतरनाक.
अरे ही झाड कसली आली ती पिवळे फुलाची रोडच्या कडेला. हो कासपटा
ओ भाऊ ही बघ कसा आहे नजारा, कसं आहे नजारा, कसं आहे कसं आहे वातावरण.
कुठलं गाव व्हायला?
अरे आता माळशेज घाटात आहे दादा.
बाया तुम्हाला कसा बोलतो.
कानाला काय लावलं? हो, तांदूळ तांदूळ.
हात्यार लय जुनं आहे. आवाज कान लागत आहे ना?
अहो काहीच नाही, कानाला हवा लागली का कानात हवा घे.
मायू अग बाई बाई कस झालं या ग.
हाय पाय शूटिंग की आताच बसलाय बघ.
अहो भाऊ घेतोय ना शूटिंग मी इथे.
आज हिकाली की की साईडची अशी लगेच. अरे बघ इकडं
पाणी ह्याच्यावर वाहतंय त्यामुळं खराब आहे.
आलेलो आहे अशा तऱ्हेने आपण माळशेज घाटामध्ये. तर कसं आहे वातावरण? तर आता आपण भिजणार आहे.
वातावरण मस्त आहे.
शिवाजी महाराज. काला हो चष्मा तेवढा काढ.
मग काय बसलो चष्मा काढ.
हा चष्मा काढ बसले दिसत नाही.
लागा दिसतंय का काय? मला मी पिकअप आलाय बरं
बघा असं गाड्या येतात मोर.
अशा आडव्या तिडव्या गाड्या येत्या.
का पूर्ण. मग काय झालंय? हा?
हा पहिला धबधबा आहे, पहिला धबधबा आहे. आयुष्यपत कसं आहे कसं आहे कसं आहे वातावरण?
इकडे आलेला दिसतोय राव दगडी.
जन्नत जन्नत जन्नत.
आम्ही दिसला नसता.
होय लागा झालं असतं तसं रे बाबा.
हे आता आलोय ते टायमिंग लय ओके.
पहिला हो इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे पहिलाच पॉइंट
काय दिसत नाही. रातचं सकाळ
आणि मध्ये काय गाडी थांबवायला अलाउड नाही.
वळणाराच हाय.
गाडी थांबव.
पार्किंगला आहे त्या गाड्या, गाड्या लावाय जागा आहे पार्किंगला.
वॉटरफॉल आहे बारका. हा दुखते जा बरं या पटापटा फिरून.
भावानं हे बघा पहिलाच वॉटरफॉल लागलेला आहे असा माळशेज घाटामधला. तर असा असा एकदम सुंदर वॉटरफॉल आहे. तर नक्की इथे विजिट करा, असा वॉटरफॉल आहे. बुट नाही भिजून जमायचं.
इकडे बघ की माझा काढ.
हा शूटिंगच काढतोय रे.
अच्छा इधर आ जाओ. ठीक है मम्मा कम here.
नाही देतला.
देते चल वर गेलं टपावर ऊस काटेल हो.
आज नीट काढ आपल्या स्टेटस ठेवण्यासारखं.
जाऊ दे पुढे पुढे काय कसली गाभण गप्पा की कशाला काय लय भारी.
जाऊ दे की का तुझा आबा काच खाली करा ना.
काय म्हणतात कार वॉशिंग फॉल. कोण आता तो तिथं पाणी पडतंय बघ, इथंच पाणी पडेल. नाही नाही इथंच आहे, हो हो इथंच आहे कुठंतरी बोगद्याच्या मोरच इथनच पडतो.
आणि इकडे बघ सगळ्या पिकअपची बॉडी लाकडाची असते आबा पावसामुळे.
होय. कुठं जायचं बाबा? नको दाखवू नका.
मोर आहे बरं का आता बघा इथं कार वॉटरफॉल आहे. हा हे आहे हे आहे हे आहे हे आहे.
दिवार ना त्याला लगेच दिवार ना त्याला.
अरे त्याच्या कशाला.
करून यायचं.
ए माझा काढला फोटो तिथं.
लय हाय पाय नाही तिथून सोडावं.
हम्म
आहे पण परत ऍक्ट बदलला आहे. सीएनजीच्या गाड्या आल्यामुळं कमर्शियल कार प्रायव्हेट कारला तुम्ही कॅरियर लावू शकता, तुमचं सामान बिमान असू शकतं म्हणून एक्स्ट्रा ऍक्सेसरीज मध्ये ते मोडतं.
थांबायचं का इथं? इथं एक जाम नजारा आहे.
थांबा, एक तांदळाचं उगवलाय, आलाय.
नेट बंद पडल्यामुळे
नाही, इथं आहे की नेट मला
आम्हाला नाही गेलं.
मला एअरटेल आहे, कुठला आहे?
एअरटेल.
फुल रेंज आहे हो.
एक गाडी नाही.
काय बोलते? तर भावांनो, तर आता आपण चाललेलो आहे काळ वॉटरफॉल कडे.
यार, ते व्हिडिओ पाठव किती मार्क
आणि कसा आहे नजारा तर तुम्हाला दाखवतो काळ वॉटरफॉलचा.
नाही.
कसा आहे, कसा आहे वातावरण, असं दाखवावं लागतंय. ही बघा काळ वॉटरफॉल. चला चला, यायचं का कोणाला फिरायला? आई नजारा, आई नजारा, खतर खतर खतरनाक. ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ, क्यों हुआ, ये क्या है? एकदा तरी यावं लागतंय तुम्हाला, फक्त आणि फक्त काय काळू वॉटरफॉल. नात करते काय, यायलाच लागतंय. कुठं मित्रांनो, कुठं मित्र मुकी झाले ते आमची मुकी झालेत मित्र भावा आमची मित्र आहेत ना जी मुकी झाल्यात, त्यांना काय बोलू आणि काय नाही, असं सुसा नाही. ही नजारा बघून अरे एवढा जबरदस्त नजारा आहे, तुला काय सांगू. तू व्हिडिओ बघतो ना, तू म्हणत असशील अरे मी कधी जातो इथं.
आता आपली गाडी पाच
चला भावांनो, चाललेला आहे आपण आता काळ वॉटरफॉल कडे.
आता ह्याच्या पुढे बारक्याला गाडी
तर आता बघा कसा वातावरण आहे तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि ही आमची बघा मित्र येडझरी निस्ती यायला लावते ते बघा. हे आहेत गणेश झगडे आमचं कोच, हे आहे बापू भोसले, हे आहे आशिष, हे आशिष गायकवाड, आणि पलीकडे आहेत ती अजय ननवरे सर.
आमचा दुसरा कोच
आणि मोहरा आमचं चालत्यात जे आहेत आमचं.
देव बाप्पा, देव बाप्पा,
<laughs> हे बघा कसं काय वातावरण.
देव बाप्पा.
तर आपण चाललोय आता मित्रांनो. तर बघा बघा चालतोय, असं दोन अडीच किलोमीटर चालावं लागतंय बघा. पण वातावरण एक नंबर आहे. आमची गाडी येत होती इथपर्यंत, पण आमचा ड्रायव्हरनी गाडी मागच लावली. आता आम्हाला चालत यावं लागलंय. तर तुम गाडी घेऊन आला तर तुमची गाडी इथपर्यंत येईल बघा. पण वातावरण एक नंबर आहे बघा, यावंच लागतंय. विषय टॉपचा काळ वॉटरफॉल. कस काय वातावरण?
रिटर्न.
काळ वॉटरफॉल, काळ वॉटरफॉल, काळ.
अर्धा कसरत काय नाही होत. अर्धा. हा. आबा.
बाहुबली सम्राट. काय मित्रांनो, तर लय एन्जॉय केला आपण आता काळू वॉटरफॉल पशी. तरी बघा कसा नजारा आहे, वरनं धबधबा बिबधबा पडतोय. तर आम्ही आता मस्त मध्ये लय जबरदस्त पोहलो, एन्जॉय एन्जॉय लय केला. आता आपण आता निघालेलो आहे. चला.
नाही, किडण्या लय झाले.
नंबर दिसतोय. चला भावांनो, चाललोय आता आपण घरी. लय एन्जॉय केलेला आहे. अशा तऱ्हेने आपण माळशेज घाट सोडलेला आहे. तर ही बघा रातचा नजारा कसा आहे वातावरण. तर आता आपण चाललेलो आहे घरी. येताय ना मग? चला मग आम्ही बी ही चाललोय.
आपण सकाळी
हा, खटाखट होईल.
उद्या त्याला फोन करतो की उद्या.